मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. तसं पाहिलं तर भारतामध्ये लोकशाही आहे. लोकशाही याचा अर्थ लोकांचं जे काही म्हणणं आहे ते आपल्या संसदेपर्यंत गेलं पाहिजे आणि सरकारने लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे अशी साधारण अपेक्षा असते. आणि त्यामुळे लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडता आले पाहिजे म्हणून आज राहुल गांधी बिहारमध्ये गेलेले होते. त्यांना समजून घ्यायचं होतं की इथल्या तरुणांना काय म्हणायचं आहे आणि त्यामुळे राहुल गांधी तिथे गेलेले असताना बिहारमधल्या पोलिसांनी त्यांना अडवलं. का अडवलं तर याचं काहीही कारण नाही आहे, कारण की त्यांना असं वाटलं की हे जातील तिथे मग त्यांची वाहवाह होईल, मग लोकं तारीफ करतील, असं काहीतरी वाटलं असेल. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अडवलं, त्यांची गाडी अडवली, गाडीच्या भोवती पूर्ण घेराव घातला पोलिसांनी, त्यांना बाहेर नाही निघू दिलं. गाडी अडवली तर मग राहुल गांधींनी असं केलं की अच्छा गाडी अडवली का, ते गाडीच्या बाहेर उतरले आणि पैदल चालत निघाले. हा बघा व्हिडिओ आहे, मागे राहुल गांधी दिसत आहे आपल्याला व्हाईट टी शर्टमध्ये आणि पोलीस आहेत त्यांच्यासोबतही काही पोलीस आहे, अडवण्याचा प्रयत्न करतात. पोलीस रिक्वेस्ट करताय की आम्ही नाही जाऊ शक देऊ शकत तुम्हाला. म्हणजे हे ज्या पद्धतीने पोलीस एकतर अडवायचा प्रयत्न केला, त्याच्याशिवाय ते लीडर ऑफ अपोजिशन असल्यामुळे किंवा पोलीस तरी काय करणार, पोलिसांना जसे वरून आदेश असतील तसंच ते वागू शकतात. आणि त्यामुळे राहुल गांधी हे इतके समजदार दिसतात पण की ओके ठीक आहे, तुम्हाला तुम्ही तुमचं काम करा, तुम्हाला आदेश असतील तर, पण मला जाणं हे गरजेचं आहे आणि लोकशाही आहे त्यामुळे मी जाऊच शकतो, हे ज्या पद्धतीने ते मांडत आहेत. पुढे हे तर झालं, राहुल गांधी यांना नंतर त्याच्यानंतर ते पुढे गेले. त्यांना खरं तर तिथे एस सी एस टीसाठीचे जे हॉस्टेल्स आहेत त्या ठिकाणी जायचं होतं, त्यांना भेट द्यायची होती आणि त्या मुलांचे प्रश्न समजून घ्यायचे होते. त्यामुळे तुम्हाला या फोटोमध्ये पण दिसत असेल की ते तिथे गेले, पायी पायी का होईना गेले, पोलीस त्यांना अडवू शकली नाही. मला असं वाटतं की हे खूप मोठं हे आहे, म्हणजे त्याला खूप धाडस लागतं की अडवलेलं आहे, कुठलीही सिक्युरिटी नसताना किंवा आपण म्हणूया की माहीत नाही आहे की रस्त्यावर काय होऊ शकतं. याशिवाय यांचा इतिहास आपल्याला माहिती आहे की त्यांची इंदिरा गांधींची कशी हत्या झाली, राजीव गांधींची कशी हत्या झाली. पण तरीही जर का माणूस खाली उतरून चालत जात असेल तर मला खरोखर म्हणजे जसं जसं मी पुढे पुढे ऐकत जाते, काही पाहत जाते, ह्या व्यक्तीविषयी जाणून घेते ना, तसं तसं मला खरोखर असं वाटत वाटतं कायम की जर का भारताला पर्याय जर का काही असेल, आज भारताला एक चांगलं राजकारण जर कोणी देऊ शकत असेल तर राहुल गांधीकडे खरोखर आपण आशेने पाहायला पाहिजे. म्हणजे काही लोकांना असं वाटूच शकतं की अरे काय गरज आहे काँग्रेसची तारीफ करायची. तर एक काळ माझाही असा होता की जेव्हा मी या व्यक्तीवर हसत होती, कारण की माझ्याकडे तसेच मॉर्फ केलेले, तुकडे तुकडे केलेले व्हिडिओज येत होते, आलेले होते. त्याच्यावर मी पण हसलेली आहे. मलाही असं वाटलं की याला काही कळत नाही, परंतु माझ्याकडे फक्त तितके तुकडे आले होते, असे एक अर्ध सेंटेन्स, दुसरं अर्ध सेंटेन्स असे जोडलेले. मी कधीही पूर्ण भाषण ऐकलेलं नव्हतं. त्यामुळेच मी दोन हजार अकराला त्यांच्याविरुद्ध प्रोटेस्टमध्ये पण उतरली होती. अण्णा हजारे, रामदेव बाबा हे सगळे जे आत्ता गप्प आहेत आणि भाजपची चाटून राहिलेले आहेत की नाही, ते सगळे लोक, त्या सगळ्या लोकांच्या सोबत मी आंदोलनाला होती. मला अजूनही गर्व आहे स्वतःच्याबद्दल की त्यावेळेला सुद्धा माझ्या विवेकाला जे चुकीचं वाटलं मी त्याच्याबरोबर होती. आणि त्यानंतर मी जसं जसं राहुल गांधीचं ऐकत गेली, भाषणं ऐकली मग मोठी मोठी, तेव्हा मला कळलं की अरे खूप असं बेसिक कळलेलं आहे या व्यक्तीला. आणि ज्या अर्थी मी इथे व्हिडिओ करते, अनेकदा जे सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत त्यांचं काय चुकत आहे हे मी सांगत असते, तर अनेकांना असं वाटतं की हो ठीक आहे, हे ते चुकीचं आहे, पण दुसरं काय पर्याय आहे. तर पर्याय नक्कीच तुम्ही राहुल गांधीची भाषणं ऐका, तुम्ही बघा त्यांचे काय विचार आहेत. आणि मी तुम्हाला एक सांगते की हा माणूस कधीही एकदा जे बोललेलं आहे त्याच्यापासून हटलेला नाही आहे की बाबा आता मी हे धोरण अवलंबतो आणि मग नंतर म्हटलं की नाही नाही आम्ही ते करू नाही शकत. जसं भाजपचे लोक म्हणतात आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा तर त्यांनी केली होती इलेक्शनच्या आधी, पण नंतर काय केलं का, कर्जमाफी नाही केली. तसं काँग्रेसच्या अशी तेलंगणामध्ये त्यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं कर्जमाफी करणार, केली. महिलांना बसेस फ्री करणार, केलं. शेतकऱ्यांना भाव देणार, दिला. इथल्या महाराष्ट्रातल्याही सरकारने काही केलं नाही आणि केंद्र सरकारने पण कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्याचे प्रॉमिस केले पण ते पाळले नाही. आणि सगळ्या त्यांच्या पॉलिसीजमध्ये खूप त्यांचे हेतू जे आहेत ते चांगले दिसत नाही. परंतु खरोखर राहुल गांधीकडे पाहताना असं वाटतं की ही हीच अपेक्षा आहे, हीच आशा आहे. आणि मी काय पत्रकार नाही आहे की लोक म्हणाले हे म्हणाले, मी सामान्य जनता म्हणून मला जे वाटतं, मला असं वाटतं की ते आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि खरोखर ह्या ह्याच्यामध्ये पण राहुल गांधींसाठी जी जमलेली गर्दी होती ना, ती तुम्ही बघा, इतकी भयंकर तरुणांची गर्दी होती. एकतर भारतामध्ये इतकी बेरोजगारी आहे, बिहारमध्ये लोकांचे, जनतेचे, मुलांचे प्रश्न पण खूप आहेत, तर ही गर्दी बघा काय आहे. तर हे इतके असे तरुण तिथे आलेले होते. त्याच्यानंतर राहुल गांधी यांनी भाषण केलं, सांगितलं, त्यांनी म्हणाले की तुम्हाला काय वाटतं की मी संसदेमध्ये तुमचा कुठला मुद्दा उचलला पाहिजे. आणि हे विचारण्याचंही कारण असं आहे की मित्रमैत्रिणींनी एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष हा कधीही जनतेचा आवाज असतो. मग जर काँग्रेसची जरी सत्ता असेल तरी सत्तेमधले लोक जर काही करत नसेल तर विरोधी पक्ष हे करून घेऊ शकतात. विरोधी पक्षाकडे आपण आपलं मागणं मांडू शकतो. विरोधी पक्ष असतातच याच्यासाठी की सरकार कुठे चुकत आहे हे सांगेल, सरकारने काय करायला पाहिजे हे सांगेल, जर का चुकीचं काय करत असेल तर त्याच्या विरोधात मतदान करेल. याच्यासाठी विरोधी पक्ष हे खूपच आवश्यक असतात. कारण एकदा तुम्ही सत्तेत गेले की सत्तेची हवा इतकी भयंकर असते की तुम्हाला असं वाटतं की चला आता आपल्याला भेटलं, काही गरज नाही आहे आपण लोकांना काय सांगितलं ते करायची. आणि त्यामुळे विरोधी पक्ष ही जनता असते. कधीही आपल्या संविधानामध्येच लिहिलेलं आहे की विरोधी पक्ष ही जनता असते आणि त्यामुळे जनतेचं ऐकून घेणं हा विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधी यांचं कामच आहे आणि त्यांना कोणी अडवू नाही शकत, अडवायला नाही पाहिजे संविधानानुसार. पण बिहारमध्ये अडवले. आता आपल्याला हे माहिती आहे की संविधान हे नावाला ठेवलेलं आहे, हे लोक काही संविधानाला मानत नाही सत्तेमध्ये बसलेले. पण राहुल गांधी गेले, त्यांनी मुलांना विचारलं का काय मांडू, त्याच्यावर ह्या मुलाने उत्तर दिलं की तुम्ही संसदेमध्ये ह्या विषयावर प्रश्न मांडा की आमचे जे प्रश्न इथले आहे, आमचं जे हॉस्टेल आहे एस सी एस टीसाठीचं हॉस्टेल आहे, तिथे बिलकुल काही व्यवस्था नाही आहे, हालत खूप बेकार आहे आणि आम्हाला कधीही अर्ध्या रात्री जाण्याचे आदेश येतात, असं हा मुलगा राहुल गांधी यांना इथे सांगतोय. राहुल गांधी यांनी जस्ट रँडम म्हटलं की तुम्हाला काय सांगायचं असेल तर सांगा. आणि याशिवाय राहुल गांधींनी अजून काही लोकांना विचारलं, त्याच्यातल्या एका मुलाने सांगितलं की दलितांवर इथे खूप अत्याचार होतात, कारण आम्ही खालच्या जातीतले आहोत तर आम्हाला असं म्हटलं जातं की हां तुम्ही काय खालच्या जातीतले आहे, तुम्ही तर आरक्षणामुळे समोर जाता वगैरे असं म्हटलं जातं, तर ह्याच्यावर तुम्ही आवाज उठवा. आपण बघा दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, आपल्याला काही सोफेस्टिकेटेड ए सीमध्ये बसून ऐशोआरामात खाणाऱ्या लोकांना असं वाटतं की जातीवाद नाही आहे, पण तुम्ही ग्राउंडवर जाऊन बघा, गावागावामध्ये जाऊन बघा, जातीवाद आहे. एका जरी माणसाला तुझी जात खालची आहे असं म्हणून या देशामध्ये जर का वागणूक चुकीची देत असेल तर ती चुकीचीच आहे. आणि आज असे एक नाही आहे. दिवसाला दलितांच्या विरोधातले अन्याय अत्याचार हे शंभरच्या वर दिवसाला महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होतात. त्याचे आकडे पण मी तुम्हाला देईल, त्याच्यावर एक वेगळा एपिसोड बनवेल. परवाच्याच दिवशी मी सांगितलं की हिमाचल प्रदेशमध्ये एका मंदिरामध्ये दलितांना जाऊ द्यायला नाही. त्या मंदिराच्या समोर जो रस्ता होता तिथे त्यांनी डोकं टेकवलं, पाच पाच दहा दहा रुपये तिथे ठेवले, ते पैसे उचलून घेऊन गेले पुरोहित मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकायला. म्हणजे दलितांच्या हातचे पैसे चालतात पण दलितांना मंदिराच्या मध्ये जाता नाही येत. दलितांवर इथे अत्याचार होत नाही असं नाही आहे. ह्या मुलांनी सुद्धा हेच सांगितलं की अन्याय होतात, आम्हाला हे सांगितलं जातं आणि आरक्षण विरोधी वातावरण भारतामध्ये तयार केलं जात आहे. या देशाला आरक्षणाची का गरज आहे याच्यासाठी सोशल जस्टिस म्हणजे काय कधी गुगल करा आणि समजून घ्या आणि स्वतःला एनलायटन करा, एज्युकेट करा. आपण ह्युमन बिईंग आहोत, आपल्याला प्रत्येकाची काळजी असली पाहिजे. या देशामध्ये पाच हजार वर्ष एका समूहावर अन्याय झालेला आहे. फुले सिनेमामध्ये ते दिसतंय की तुम्ही तोंड गळ्यामध्ये मडकं आणि पायाला मागे झाडू लावून फिरा, हे हे गुलाम बनवलेलं होतं. त्यांना ऐकावंच लागायचं, इतकं ऐकावं लागायचं. नंतर त्यांना असं वाटलं की हेच आपलं नॉर्मल जगणं आहे. कोणी आपल्याला हात लावेल तर ते माणूस दूर व्हायचा, म्हणायचं की नको तुला पाप लागेल. या प्रकारची मानसिकता बनवलेली लोक समोर कसे जातील? आणि मग त्यांना पुढे आणायचं असेल तर आरक्षण देणं हे खूप गरजेचं असतं. त्याला अफर्मेटिव्ह प्रोग्राम्स म्हणून सगळ्या देशामध्ये, अमेरिकेमध्ये सुद्धा आहेत, तरच तो समूह समोर येऊ शकतो. बाबासाहेब आंबेडकर सारखा इतका इंटेलिजंट माणूस काही एक नव्हता, हजारो झाले असते जर का या समूहाला असं वागवलं गेलं नसतं. आणि आज त्यांचे आवाज ऐकण्यासाठी राहुल गांधी गेले. मला ही हा काय म्हणूया, ही घटना खूप महत्त्वाची वाटते. ही अधोरेखित केलीच पाहिजे. काय चांगले प्रयोग होत आहेत ना देशामध्ये, त्याची चर्चा केलीच पाहिजे. मला पूर्वी हे वाटायचं की हा नाही, हे भाजप आणि काँग्रेस आपण सारखंच बघायला पाहिजे. जेवढा जेवढा भाजपचा अभ्यास करत जाते तेवढा तेवढा कळतं की त्यांच्या बेसिकमध्येच फॉल्ट आहे. कारण त्यांच्या बेसिकमध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था राहिली पाहिजे, एक पर्टिक्युलर वरची जात म्हणजे भारी असे समजणारे लोक ह्या पक्षामध्ये, भाजपमध्ये या नाही भरलेले आहेत. आणि काय काय प्रकारे त्यांचे जे बाहेर येत आहेत ते तर सांगूच नको. म्हणजे महिलांविषयी काय त्यांचे वक्तव्य असतात, दलितांविषयी काय असतात, मुस्लिमांविषयी काय असतात, सेन्सिटिव्हिटी नावाचा मुद्दाच त्यांच्या मनामध्ये आहे की नाही असा प्रश्न पडतो. आणि त्यावेळेला एक आशेची किरण म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी राहुल गांधीकडे पाहिलं पाहिजे. कारण या देशाला जर का आपल्याला पुढे न्यायचं असेल तर काही एक दुसरा पर्याय द्यायला पाहिजे, त्याच्याविषयी विचार केला पाहिजे, त्याच्याविषयी चर्चा केली पाहिजे. फक्त काय भाजपला शिवाय देऊन नाही होत. चुकत असेल तर तुम्ही सांगा मला, क तुम्ही सांगू शकता की राहुल गांधींनी हे हे म्हणलेलं आहे ते चुकीचं आहे. सावरकरांविषयी राहुल गांधी जे काय बोलले त्या त्या सगळ्या गोष्टीला तथ्य आहेत. इतिहासामध्ये प्रत्येक वेळेला त्या गोष्टींची नोंद झालेली आहे, त्याचे पुरावे आहेत. एकही अशी गोष्ट नाही की जी पुराव्याशिवाय सावरकरांविषयी राहुल गांधी बोललेले आहेत. आणि आता ते कोर्टामध्ये पुरावे सादर करणार आहेत. त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे की कोर्टाने आम्हाला आदे हे करावं की सावरकरांचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते सांगता यावं. आणि कोर्टाने सुद्धा आता त्यांना ते हे केलेलं आहे. आता येईल ते पुढे सगळं, तेव्हा मग इतकं भयंकर होईल ना की सत्तेमधल्या भाजपला सुद्धा सावरकरचं नाव नाही घेता येणार, इतक्या गोष्टी बाहेर येतील. सांगायचा मुद्दा हा की आज जे बिहारमध्ये केलं तिथल्या सरकारने, अडवलं, हे एकदम चुकीचं आहे. आणि ज्या पद्धतीने राहुल गांधी अप्रोच झाले ते काय म्हणालेले आहेत तुम्ही ऐका.
माथे पर लगाना पड़ेगा। नरेंद्र मोदी जी ने आपके दबाव से डर कर जाति जनगणना हिंदुस्तान में घोषित किया और जो नब्बे परसेंट हिंदुस्तान की गरीब आबादी है, अति पिछड़ा, पिछड़ा, दलित, आदिवासी, माइनॉरिटी, ये इन सब के खिलाफ है। ये अडानी अंबानी की सरकार है, ये आपकी सरकार नहीं है। आपने इतने से मेरी बात सुनी, इसके लिए आप सबको दिल से बहुत बहुत धन्यवाद। मैं जानता हूं मैं जानता हूं एस सी एस टी अति पिछड़ा पिछड़ा हॉस्टल में यहां क्या होता है। मैं आपको गारंटी देता हूं, जैसे ही हिंदुस्तान में सरकार आएगी, जैसे ही बिहार में हमारी सरकार आएगी, हम ये सारा का सारा बदल देंगे और आपके लिए जो होना चाहिए वो करके दिखाएंगे। आप सबका।
या सगळ्या गोष्टीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कळवा. थांबते. Thank you.